आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
बाबासाहेब जानकर यांची महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या राज्य सहसचिवपदी नियुक्ती. पुणे येथील राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची राज्य कार्यकारिणीची बैठक पुणे येथे शिक्षक भवन येथे पार पडली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ उपस्थित होते. यावेळी राज्य कार्यकारिणीमध्ये फेरबदल करण्यात आला. मला बैठकीसाठी राज्याचे सरचिटणीस कैलास बोढारे, राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, कोषाध्यक्ष अनिल बागुल, राज्य कार्याध्यक्ष चंदन लांडगे, राज्य महिला प्रतिनिधी मोरे मॅडम आदींच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य सचिवपदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खलाटी, तालुका जत येथील सहशिक्षक बाबासाहेब पंढा जानकर यांची सर्वांमध्ये निवड करण्यात आली. निवडीचे पत्र राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी संघटनेच्या वतीने बाबासाहेब जानकर यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. यावेळी संघटनेचे पुणे विभागचे सचिव प्रल्हाद हुवाळे, जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे, जत तालुका कोषाध्यक्ष शांतीलाल साळुंखे, जत तालुका संपर्क प्रमुख सुरेश जायभाये आदी प्रतिनिधी उपस्थित होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.